या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आहे कुठे? पहिले मराठी पत्रकार म्हणून पेपरवाले बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती मनवतात. मनवतात की बनवतात. शास्त्रींचा तो उद्देश, तो बाणा वारसांनी आज पैसा घेऊन चोरांकडे गहाण ठेवला. पैसा मिळाला तर चोराला साधू संबोधण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. बाबळाला खतपाणी घालून चोरांचे कुरण वाढवण्याचे काम करीत आहेत. याच कुरणात आजचा पेपरवाला हरवला आहे. पेपरवाल्याला जाणीव आहे की आपण शास्त्रींचा वारसा चालवत नाहीत, आपण पैसा घेऊन आपले ज्ञान चुकीच्या दिशेने वापरत आहोत, पाप करीत आहोत याची जाणीव होते. कदाचित खंत वाटत असेलही, पण शास्त्रींसारखे धाडस करू शकत नाही, ही हतबलता आहे. काका, आम्ही चांगले कामाबाबत लिहितो, पण आमचे संपादक छापत नाहीत. ते विकले गेले आहेत. त्यांनी चोरांकडून पैसा घेऊन पेपरचे पान छापण्याचा अधिकार विकून टाकला आहे. स्वातंत्र्याच्या लढाईत पेपरने जनजागृती आणि संदेश प्रसाराची चांगली भूमिका निभावली म्हणून कौतुकाने लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, पण तो उद्देश, ती भूमिका उरली नसेल तर पेपर आता चौथा स्तंभ राहिलेला नाही. त्या जागी पैसा हा नवीन स्तंभ तयार झाला आहे. जे बाबळी काटेरी कुरण खतपाणी घालून वाढवले, त्यात आता हेच पेपरवाले हरवले आहेत. त्यामधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. म्हणून बाबळीच्या काट्यांनी रक्तबंबाळ झाले आहेत. ज्या चोरांना खतपाणी घालून आपण मोठे केले ते राक्षस पेपरवाले खत यांच्या जीवावर उठलेले आहेत. अनेक पेपरवाल्यांना बदडून काढले पाहिजे. 2-4 दिवसाआड एक ठोकला जातो. जो इतरांची मदत मागतो कोणीही मदतीला जात नाही. का? याची मदत केली तर आपला आर्थिक स्रोत थांबतो. जो दुसऱ्याची बातमी बनवत होता तो आज स्वतःची बातमी बनवून मदतीची भीक मागतो. एकदा खडसे मंत्री असताना म्हणाले होते, पाकिट दिल्याशिवाय पेपरवाले बातमी छापत नाहीत. तर मला त्यांनी प्रश्न केला, काका यावर तुमचे काय म्हणणे आहे? मी म्हटले, खडसेंनी त्यांचा अनुभव सांगितला असेल, मी माझा अनुभव सांगतो. मी पैसा देत नाही म्हणून माझ्या चांगल्या कामाची बातमी छापत नाही हे मी खात्रीने सांगतो. पेपरवाले यांनी सरकारकडे संरक्षण मागितले, म्हणजे आमच्या संरक्षणाची तजवीज करा, पोलीस संरक्षण द्या. तेव्हा सरकारमध्ये बसलेले नेते म्हणाले, तुम्ही आमची बातमी नेहमीच चांगली छापा, तुम्हाला कोणीच हात लावला तर आम्ही मदत करू. आम्ही चोरी केली आणि तुम्ही बातमी छापली तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथे मंत्री गुलाबराव पाटील यांच्या कुटुंबातील सदस्य असलेल्या कारमुळे हाणामारी झाली. 12 दुकाने जाळली, 5 कार जाळल्या. तरीही पेपरमध्ये अशी बातमी छापली की जसे हे काम पाकिस्तानी लोकांनी केले आहे, यात गुलाबराव पाटील यांचा काडीमात्र संबंध नाही. उद्या याच कारणे पाळधीला कोणी पेपरवाल्याला ठोकून काढले तर म्हणतील आम्हाला संरक्षण पाहिजे. आज ज्यांनी मार खाल्लाय, ज्यांनी दुकान जाळले, ज्यांच्या कार जाळल्या गेल्या, ते येतील का मदतीला? महर्षी वाल्मिक ऋषींना रावणाविरोधात युद्ध केले नाही, त्यासाठी राम नावाचे पात्र तयार केले, हिरो बनवले, जो रावण विरोधात लढू शकतो, वध करू शकतो. तसेच महर्षी व्यास मुनींनी केले. कौरवांविरुद्ध स्वतः लढू शकले नाहीत म्हणून कृष्ण नावाचे पात्र मोठे केले, हिरो बनवले. मला वाटते बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ हा बोध घेणे आवश्यक आहे, तरच जयंती साजरी केल्याचे सार्थक होईल. चौथा खांब नसला तरी पडक्या सराला लावलेला टेकू तरी म्हणता येईल.
शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. शुभेच्छुक Shivbaraje News channel संपादक निरंजन बोदुल. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.